शाळा, महाविद्यालय आणि विद्यापीठांमध्ये सर म्हणण्याऐवजी आचार्य म्हणण्याची परंपरा सुरू करावी, असं वक्तव्य स्वामी जितेंद्रनाथ महाराज यांनी केलंय. यामुळं सर म्हणणं योग्य की आचार्य म्हणणं योग्य हा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे.
मराठी विद्यापीठांमध्ये जे प्राध्यापक किंवा प्रोफेसर राहतील त्यांना सर न म्हणता आचार्य म्हणण्याची परंपरा करावी. शाळांमध्ये सर म्हणणं बंद करण्यात यावं. सर म्हणजे मान्यवर, मात्र शिक्षक म्हणजे माय, शिक्षक म्हणजे बाप आणि शिक्षक हा गुरु आहे, असं म्हणत श्रीनाथ पीठ देवनाथ मठाचे पीठाधीश्वर स्वामी जितेंद्रनाथ महाराज यांनी ही मागणी केली आहे.
विद्यापीठांमध्ये, शाळांमध्ये सर म्हणणं बंद करा. What is the meaning of sir? जो शिक्षक आहे, जो आचार्य आहे, जो अध्यापक आहे. सर म्हणजे मान्यवर, सर म्हणजे एक मोठा माणूस. शिक्षक ही माय आहे, शिक्षक हा बाप आहे, शिक्षक हा गुरु आहे. तिथे कसला मोठा माणूस, कुठला अधिकार? आईच्या पदरात जाऊन हवं ते प्राप्त करून घ्यावं, तसं शिक्षकांच्या घरी चक्रावरून त्यांच्या पाहिजे असेल ती विद्या घ्यावी. विद्या नाम नरस्य रूपमधिकम प्रच्छन्न गुप्तम धनम विद्या भोग करी यशस्सुख करी विद्या गुरुनाम गुरु. त्यामुळे आपल्यातली परंपरा गुरुत्वाची समोरच्या विद्यार्थ्यामध्ये टाकणं. हृदय हृदय एक झाले, ये हृदयचे ये डोक्यातले त्या डोकी ओतिले, पण द्वैत न मोडिता केले आपणासारखे अर्जुना. हा बोध करताना समर्थ शिक्षक म्हणजे भगवान गोपालकृष्ण आणि घडणारा अर्जुन म्हणजे गीता कंठस्थ करणारा आणि ऐकणारा तो अर्जुन आहे. असा अर्जुन आणि श्रीकृष्णाचं हे नातं हे सर या ह्याच्यात कुठे बसतं?